दंडवत प्रणाम. ब्रह्मविद्या पाठशाळा दरीगाव आश्रम NASHIK यामध्ये आपणास नवरात्रीसाठी जर यायचं असेल तर सर्व नियम समजून घ्या आणि त्यानंतर फोनवरती नाव नोंदवा. नाव नोंदवल्याशिवाय कोणालाही ह्या नवरात्रासाठी येता येणार नाही. सर्वात प्रथम वयाची अट आहे 20 ते 60 वयापर्यंत जर आपण असाल तरच या. थोडंफार इकडं तिकडं जर असेल, परंतु कोणत्या प्रकारचे आजार नसावे, कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट चालू नसावी. त्याचप्रमाणे इकडं आल्यानंतर मोबाईल पहिल्याच दिवशी जमा करून द्यावा लागेल, मोबाईल वापरता येणार नाही. सकाळचा नाश्ता इथं स्पेशल काही होत नाही. दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण आणि दोन वेळचं चहा, तोही कोरा असतो. आंघोळीसाठी गरम पाणी नसतं. सकाळचं सत्र, दुपारचं सत्र आणि संध्याकाळचं सत्र असे 3 सत्र होतात. पहाटे 3ला उठवलं जातं आणि तेव्हापासून पूर्ण नियोजन संध्याकाळी 9 वाजेपर्यंत असतं. त्यामुळे आपणास हे सर्व अनुभवायचं असेल, आश्रम पद्धत असेल, ज्याला मुक्तीची जाड असेल, धर्म जाणून घेण्याची इच्छा असेल, धर्माच्या प्रती तळमळ असेल, ज्यांनी संकल्प सोडलेला असेल किंवा संकल्प सोडायचा असेल त्यांनीच नक्की ह्या कार्यक्रमात यावं. कार्यक्रम 22पासून सुरू होईल, नवमीला समाप्ती होईल. त्यामुळे 21 तारखेला आपण 5 वाजेपर्यंत आश्रमात आले पाहिजे अशा पद्धतीनं नियोजन करावं. फोन करून नाव नोंदवावं आणि काही अडचण असल्यास, काही प्रॉब्लेम्स असल्यास फोन करून विचारणा करून घ्यावी. आणि हे सर्व लक्षात घेऊन जाणून मगच आपण येण्याचं नियोजन करावं. येताना खूप जास्त कपडे आणू नये, आथरायचे पांघरायचे कपडे व आपल्या जेवणासाठी जे आपलं पात्र असेल, ताट, ग्लास, तांब्या, याच्या व्यतिरिक्त आपल्याला लागणारे जे सर्व साहित्य आहे दररोजच्या गरजेप्रमाणे ते आणावं. बाकी कमीत कमी सामान आणून प्रत्येक सत्रामध्ये आपल्याला सहभागी व्हावं लागेल. पहाटे 3 ते 5 स्मरण असतं. 5 वाजेला देवपूजा, आरती, त्यानंतर सूत्रपाठाचा घोक असतो, त्यानंतर व्यायाम सत्र असतं, त्यानंतर चहा पाणी झाल्यानंतर स्त्रियांना स्वयंपाकाचा व्यापार आणि पुरुषांना बाकीची स्वच्छतेचा व्यापार असतो. 10 ते 11 सकाळचं सत्र असतं. त्यानंतर थोडीशी सुट्टी देऊन पूजा अवसर, दुपारची आरती, उपहार, जेवण आणि 3 वाजेपर्यंत आराम असतो.
3:30 ते 4:30 वासनिक सत्र असतं. त्यानंतर परत व्यापार असतो आणि संध्याकाळी 6:30 ते 7:30पर्यंत, 8पर्यंत उपहार, आरती, जेवण असतात आणि 8 ते 9 पुन्हा प्रश्न उत्तरांचं सत्र असतं आणि 9 वाजता पहाटे 3 वाजेपर्यंत आरामाची वेळ असते. हे सर्व आपण समजून घ्यावं आणि येण्याची इच्छा असेल तर नक्की नाव नोंदवावं. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.